मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, तुम्हाला पुण्यामध्ये रो हाऊस पाहिजे, जे टायटल बघितलं ते अर्धवट असणार आहे, पण मी इथं जी माहिती देणार आहे ती संपूर्ण तुम्हाला ऐकायला लागणार, कारण की एक रो हाऊस बद्दल नाही बोलणार, दोन तीन आपल्याकडं प्रॉपर्ट्या मौजूद आहेत, ते डायरेक्टली सेल करायचे आणि पुण्यामध्ये वेगवेगळ्या लोकेशनवरती तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायची गरज पडणार आहे. मी फक्त एकच रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओ तुम्हाला सोडायचा नाही, संपूर्ण माहिती घ्यायची. आणि नवीन आले असाल तर हे आपले चॅनल आहे, इथं तुम्ही सबस्क्राईबचा जो बटन आहे तो तुम्हाला दाबवायला लागणार, कारण की माहिती फक्त आपल्या या चॅनलवरतीच तुम्हाला प्रॉपर्टीची भेटते. आणि जुने व्हिडिओ नाही बघायचे असेल तर चॅनलला आत्ताच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशनला ऑल करून द्या. आणि ज्यांना पण डायरेक्ट मालकांचे नंबर पाहिजे असेल तर प्रॉप साइन अप म्हणून एक वेबसाईट आहे, तिथं रेंटल आणि जे सेल असतात, सेल करतात ओनर लोक, त्यांचे नंबर तिथं असतात प्रॉप साइनअपचे, तिकडे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिकडे तुम्हाला रेंटवर पण फ्लॅट भेटणार आहे, रो हाऊस भेटणार आहे आणि खरेदी करायची ते पण भेटणार आहे. पण तिथं जाऊन तुम्हाला ईमेल I D register करायला लागणार. पण आपला हा जो व्हिडिओ बघितला ना तुम्हाला सगळी काही माहिती तुम्हाला भेटणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती घ्या या तीन प्रॉपर्ट्यांची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, मी कासिम शेख तुमचे सहर्ष स्वागत करतो या Pune Property Views या रिअल इस्टेटच्या व्हिडिओमध्ये. आणि हाच रिअल इस्टेटचा चॅनल आहे, कसं एकदम खरं आणि जी काय माहिती देतो ना मी खरी माहिती देतो. इथं बसूनच मी तुम्हाला तीन प्रॉपर्टीची माहिती देणार आहे. तुम्ही तयार असाल ऐकायला आणि तुम्हाला खरंच यायचं असेल खरीदारी करायला तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, कारण की मी जी काय माहिती देणार आहे ती मालकाकडून आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आणि काय होतं माहिती का, समोरच्याला बोललं की त्याचा व्हिडिओ फोटो पाठवा तर समोरचा माणूस लवकर पाठवत नाही. मलाच बोलतात ते की तुम्ही या त्या घराची शूटिंग करा. मित्रांनो, एक घर इथं आहे तर एक घर दुसरं तिथं आहे, कसं काय जाणार शूटिंग करायला. पण मला मार्ग हा आवडला की मी इथं बसून तुमच्यासाठी प्रत्येक जे रो हाऊस असणार आहे त्याची माहिती देणार आहे, फ्लॅट असणार आहे त्याची माहिती मी इथं देऊ शकतो. ज्यांना पण ऐकायचं असेल तर ते लोक ऐकणार आहे आणि मला बरोबर ते लोक सांगणार आहे की पंचेचाळीसचं बोला, पन्नासचं बोला, एक करोडचं बोला, सत्तरचं बोला, बाराचं बोला, तुम्हाला तो जो असणार आहे त्याचा प्राइस आणि लोकेशन ते तुम्हाला सांगायला लागणार. थोडंसं तुम्हाला पण कष्ट घ्यायला लागणार आहे, घ्यायला लागणार का नाही सांगा तुम्ही. आणि जे लोक बरेचसे असे लोक कमेंट करतात ना की घर दाखवत नाही, बडबड करत बसतो, तर ही बडबड नाहीये, एक माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी, बरोबर ना? आणि मी चुकीची कोणाला माहिती देत नाही, जे रिअल आहे मालकाकडून जे सांगितलं गेलेलं मला तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी. काही टाइमपास नाही, काय मजाक नाही. हे माहिती इथून तर तिथपर्यंत सांगायला एक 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 डिटेल मला पाठांतर असती आणि तीच माहिती माझ्या प्रत्येक प्रॉपर्टीच्या व्हिडिओच्या मधून तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. आता बघा, माझ्याकडं माझ्याकडं जे आहे सध्याला, पहिला आपण छोट्याने चालू करू, छोट्याने चालू करू. छोट्याने म्हणजे कसं काय, आता मला विचार पडला, कारण की एवढे सारे रो हाऊस इथं विकण्यासाठी आलेले आहे की विचारू नका. बरं, एक मित्रांनो आणि ताई ताई दादा, तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की बघा, मला नेहमी मला हे बोललं जातं की आम्हाला जे आहे जुने व्हिडिओ भेटतात आम्हाला, म्हणजे मला कॉल येतात आधी, ते काय करतात स्क्रीनशॉट शेअर करतात आणि मला म्हणतात की ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे का तुम्ही सांगा. आता त्या प्रॉपर्टीला मी मॅच करतो तर ते एक वर्षा दोन वर्षाचे जुन्या प्रॉपर्टी असतात, जुने फ्लॅट आहे, जुने रो हाऊस आहे, जे अपलोड केले होते ते विकले गेलेले, ते प्रॉपर्टींचे व्हिडिओ लोक बघतात. आता ते कसं का का बघतात माहिती का? बघा ताई दादा, सबस्क्राईबचा बटन आहे आणि बेल नोटिफिकेशन आहे. तुम्हाला नाही जमत असेल तर जे आपले पोरं शिकलेले जे आहे त्यांना बोलायचे की बाळा ये बाळा, इथं थोडंसं ते सबस्क्राईबचं बटन आहे, तो बटन दाब बाबा आणि ते बेल नोटिफिकेशनला ऑल कर दे. का की तुम्हाला त्रास नाही होणार, जुना व्हिडिओ तुम्हाला बघायची गरज पडणार नाही, नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटणार बघायला. आणि डायरेक्टली नवीन जशी प्रॉपर्टी आली, माहिती आली तुमच्याकडं, तर तसं तुम्ही कॉल करायला तयार असणार आहे. आता बघा ना, हे जे रो हाऊस आणलेले, हे जे रो हाऊस आणलेले बघा. बरं, मी कशाबद्दल बोलू? सात बारा एकदम क्लिअर सेपरेट बद्दल बोलू का? हा चला, सेपरेट सात बारा सेपरेट खरेदी खत. उरली कांचनला, उरली कांचनला दोन आहे, दोन रो हाऊस आहे. मी तुम्हाला सांगतो की एक जे आहे साडेआठशे स्क्वेअर फीटचे आहे, मी खोटं बोलत नाही, खरं आहे. उरली कांचनमध्ये या गावठाणामध्येच आहे, एक गुंठा जमीन आहे. पण त्या रो हाऊसमध्ये काय काय भेटणार आहे? बोरवेल नाही आहे तिथं, बोरवेल नाही आहे, फोर व्हीलर पार्किंग नाही भेटणार आहे. फोर व्हीलर पार्किंगसाठी पण त्यांनी हे ठेवलेलं नाही, त्यांनी बांधकाम केलेले टू बी एच के आहे. साडेआठशे स्क्वेअर फीटचा त्यांनी बैठी घराचा बांधकाम केलेलं आहे, पण त्याची पस्तीस लाख रुपये किंमत बोलतात, निगोशिएबल असणार आहे. तर तुम्हाला हे पस्तीस लाखाचे एका गुंठ्यामध्ये बांधलेले हे रो हाऊस खरेदी करायचे असेल, काय करायला लागणार?
नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, पण तरी पण माझा नंबर सांगतो मी, नंबर घ्या nine zero two eight seven five zero four double nine, म्हणजे नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो चार नऊ नऊ या नंबरवरती मला तुम्ही संपर्क करा. ओके, व्हॉट्सअप करायचं. व्हॉट्सअप काय लिहायचं माहिती आहे का? पस्तीस लाख लिहायचं, उरली कांचन साडेआठशे स्क्वेअर फीटचे रो हाऊस, एवढं तुम्हाला लिहायला लागणार आहे. तेवढं तर करताल ना? बिलकुल करू. ओके, आता मी दुसरं सांगतो बघा, बोलता बोलता बघा पाच मिनिटं झाले इथं. आता एवढं माणूस एवढं लाखो रुपये टाकणार आहे, एक पाच मिनिटं थांबू शकत नाही का? पिक्चर बघायला वेळ आहे, ते रील बघायला वेळ आहे, त्यांनी मग काय भेटतो का? जाऊ दे, ते पर्सनल आहे तुमचं, पण हे पण रिअल इस्टेटचं पण पर्सनल आहे. ताई दादा काही लोक बोलतात ना, तेच परत आठवतो मला वारंवार, ते जे कमेंट केले ना लय आठवतो मला की तुम्ही बडबड करतात बडबड करतात. काय बडबड केली आता सांगितलं ना रो हाऊस बद्दल. आता दुसरं घ्या ना, अहो उरली कांचनमध्ये आणि गावामध्ये किती पन्नास बोलत होते, फक्त पंचेचाळीस मध्ये एक गुंठा जागा आहे, स्वतःची बोरवेल आहे, ग्रामपंचायतचं पाणी सुद्धा तुम्हाला इथं भेटणार आहे, प्लस कार पार्किंग आहे, प्लस खाली एक वन बी एच के बनवलेला आहे. वरती गेलं तर तुम्हाला तिथं सुद्धा वन बी एच के दिसणार आहे, वन बी एच के. आणि जबरदस्त त्यांनी पी ओ पी चा फॉल सिलिंग त्यांनी वरती बेडरूमला बोला हॉलला बोला केलेला आहे त्यांनी, आणि खूप भारी कंस्ट्रक्शन केलेलं आहे. आणि मित्रांनो एवढंच नाही, तुम्हाला सात बारा सेपरेट भेटणार आहे, खरेदी खत सेपरेट होणार आहे, कुठल्या पण बँकेचे लोन होणारी अशी ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे विकण्यासाठी. पण साहेबांनी बोलले की पंचेचाळीस पेक्षा कमी नाही करणार मी, पन्नास बोलत होते. मी म्हटलं की शेवट काय असणार आहे सर? ते म्हटले की शेख भाऊ पंचेचाळीसमध्ये आपण देऊन टाकू. मी म्हटलं चालन सर, मी बोलणार बोलणार व्हिडिओमध्ये. ओके, बरं अजून एक सांगतो, एक प्रॉपर्टीचं लास्ट एक एक बोलू द्या मला, मी बोलतो. एक प्रॉपर्टी अजून एक माझ्याकडं खूप भारी लोकेशन आहे, पण जरा थोडंसं लपडं काय माहिती का, त्याचा जो आहे ना सात बारा जो आहे तर तो अकरा लोकांमध्ये भेटणार आहे. चालणार का? घर जे आहे ना खूप सुंदर घर आहे, परिसर जो आहे ना असला भारी आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये एकदम मस्तपैकी एकदम जबरदस्त लोकेशनमध्ये आहे. आणि लोकेशन पण कुठलं, आळंदी मरकळमधला हा रो हाऊस आहे, पण इथं तुम्हाला प्लस प्लसमध्ये भेटणार आहे. खाली एक बेडरूम असणार आहे, त्याचा रेंटच साडेआठ हजार येतो. ओके, आठशे स्क्वेअर फीटचा तो तुम्हाला भेटणार आहे वन बी एच के खाली. नाही नाही आठशे नाही, काहीतरी असणार आहे, पण वन बी एच के आहे. ओके, साडेआठ हजार रेंट येतो, ओनर जे बोलले होते. तिकडं तुम्हाला बोरवेल भेटणार आहे, कार पार्किंग देणार आहे ते. ओके, एक गुंठ्याचे प्लॉट आहे. वरती गेलं खूप भारी बनवलेले त्यांनी, जे बनवले ना एकदम भारी सेटअप केलेला आहे. वरती टू बी एच के आहे. ओके, आणि वरती गेलं आपण तर तुम्हाला दोन टॉयलेट बाथरूम, दोन बेडरूम आहे, एक किचन आहे, हॉल एक आहे, दोन किचन नाहीये, दोन हॉल नाहीये. बघा, दोन बेडरूम आहे, दोन टॉयलेट बाथरूम आहे, एक इंग्लिश आहे आणि एक आपलं गावठी आहे, इंडियन. ओके, असे दोन टॉयलेट बाथरूम त्यांनी बनवलेलं आहे. आणि वरती मस्तपैकी झकासपैकी एकदम निसर्गाच्या ह्याच्यामध्ये एक टेरेस दिलेले त्यांनी. आणि ते विकायचे कितीला, साठ लाख बोलतात ते, आणि निगोशिएबल असणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही या इथं, तुमचं जे काय असणार आहे खरेदी वगैरे आपण वकिलाला दाखवू पेपर, आणि कसं काय होतं खरेदी ते पण आपण बघून घेऊ ना. आता घरच खरेदी करायला निघाले ना आपण, आता थोडं बघायला पाहिजे वेगवेगळ्या प्रॉपर्ट्या. ओके, या तुम्ही ही प्रॉपर्टीची तुम्हाला बघा, तुम्हाला काय करायला लागणार आता नीट सांगतो, एकदम आरामशीर आहे का, गडबड करू नका. तुम्हाला माझा नंबर घ्यायचा आहे नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर झिरो चार नऊ नऊ. ओके, म्हणजे इंग्लिशमध्ये आहे nine zero two eight seven five zero four double nine, व्हॉट्सअपचा number आहे. तुम्हाला पंचेचाळीस लाख उरली कांचन हे टाईप करायचं आहे, पंचेचाळीस लाखाचा रो हाऊस हे टाईप करायचं आहे, उरली कांचन मला पाठवायचं आहे. आणि दुसरं जे आहे मरकळ, आळंदी मरकळ हे टाईप करायचं आहे आणि हे पाठवायचं आहे, साठ लाखाची किंमत मरकळची ते. ओके, आणि पस्तीस लाखाचा उरली कांचन. असे तीन प्रॉपर्टी तुम्हाला बघायचे असेल ना वेगवेगळे, तर मला पाठवून द्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. मी कासिम शेख, आणि लक्षामध्ये ठेवा, अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केलेला लाईक करा ना, लाईक करा, थोडं बटन लाईकचं दाबवा, अहो चालू द्या ना, अहो लोकांपर्यंत शेअर पण करा ना, तुमच्याचपर्यंत माहिती ठेवणार का नाही ना, अहो जाऊ द्या, लोकांपर्यंत द्या माहिती. व्हिडिओ अहो अहो भरपूर प्रॉपर्टी आहे, एक प्रॉपर्टी काय बघायची, अहो आता तर येणारच आहे प्रॉपर्ट्या भरपूर येणार आहे इथं. ओके, फक्त एकच आहे की बघत राहावा आणि लाईक आणि शेअर करत राहावा. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनलवरती. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.